नमस्कार, मी राजेंद्र विश्वनाथ महाजन, पिंपळगाव, तालुका किसान काँग्रेस अध्यक्ष. बाईट देण्याचा संदर्भ असा की बऱ्याच दिवसापासून जो डुब्या नाल्याच्या पाझर तलावाच्या सांडच्या संदर्भात प्रश्न निर्माण झालेला आहे तो अतिशय गंभीर आहे. इथे अतिवृष्टीमुळे जी परिस्थिती निर्माण झाली ती एकदम दयनीय अवस्था आहे. याही आधी लोकप्रतिनिधींनी, जिल्हा परिषद माजी सदस्य मधुभाऊ काटे, आमचे मित्र शालिग्राम भाऊ मालकर यांनी गेल्या वर्षी प्रयत्न केले, परंतु त्यांच्या प्रयत्नांना आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं यश आलेलं दिसत नाही. मी या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सत्यजित न्यूजला एक माहिती देऊ इच्छितो की आजच्या परिस्थितीमध्ये हा डुब्बा नाला जो आहे यांनी प्रवाह बदललेला आहे. काही शेतकऱ्यांनी उग उगमस्थानापासून काही अंतरावरती विहिरी वगैरे गोठल्या, बवळा नदी पात्रात अतिक्रमण केलं, त्या अनुषंगाने पाण्याचा प्रवाह बदलला व त्याचा दुष्परिणाम असा झाला, इकडे खाली शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा शेत्या वाहून गेल्या. त्याच्यानंतर आज जो मेन रस्ता आहे शेतकऱ्यांचा शेतामध्ये जाण्या येण्याचा तो पूर्णतः बंद आहे. तिथून लोकांच्या आज फळबागांमुळे मोसंबी मार्केटला जाऊ शकत नाही, सीताफळाचे बाग कोणी घ्यायला तयार नाही, कापसाच्या बैलगाड्या निघू शकत नाही व रोजचं शेतात जाणं माय मावल्यांना शेतकऱ्यांना जिकरीचं झालेलं आहे. पाटबंधारे विभागाचा हा मेन रोड आहे, त्यांची सुद्धा जबाबदारी आहे. अति इमर्जन्सी काळामध्ये घोडसगाव धरणावरती जाण्यासाठी एक चांगला रस्ता पाहिजे. या सांडमध्ये आज या न्यूजच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की बघा, प्रत्यक्ष परिस्थिती बघा इथे येऊन की आज जो कोणी इथून प्रवास करेल, कमी अधिक प्रमाणात जर पाऊस झाला तर त्याच्या जीवावरती बेतल्या जाईल अशी परिस्थिती ते निर्माण झालेली आहे. तरी शासनाला, लोकप्रतिनिधींना माझी एक विनंती आहे, इथे एक चांगल्या प्रकारचा सुसज्ज पूल होणं व शेतकऱ्यांची जी गैरसोय आहे, जे शेतकऱ्यांच्या कळवळीचं शासन आहे व शेतकऱ्यांच्या संदर्भात कनवळूपणा दाखवत आहे सर्वच बाबतींमध्ये, तर आज शासन सुद्धा झोपी गेलेले आहे, अधिकारी झोपी गेलेले, त्यांनी तात्काळ या संदर्भामध्ये जर दखल नाही घेतलं तर इथे मोठ्या स्वरूपामध्ये आम्ही जनआंदोलन छेडू.
व येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदानावरती आम्ही सर्व गाव मिळून ग्रामसभेचा ठराव करून आम्ही बहिष्कार लादू, इतकं आम्ही या माध्यमातून सांगू इच्छितो. तात्पुरतं इथे आज जरी पाच सात पाईप टाकून रस्ता जरी आम्हाला दुरुस्त करून दिला, आम्ही त्याच्यावरती तात्पुरत्या स्वरूपात समाधानी राहू.